नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत राज्यातील शिक्षकांच्या क्षमता वाढवण्याचा प्रयत्न राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेद्वारे केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून गडहिंग्लज तालुक्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. नवीन शिक्षण धोरणामध्ये जे बदल आहेत, ज्या नवीन संकल्पना आहेत, त्या उत्तम प्रकारे राबवून शिक्षकांनी प्रभावी अध्यापन करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात असल्याची माहिती गटशिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ यांनी दिली. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तर शिक्षकांसाठी समृद्धी प्रशिक्षण शिबिर घेण्यात येत आहे. गडहिंग्लजमध्ये अकरा फेब्रुवारीपासून एडी शिंदे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रशिक्षण सुरू करण्यात आलंय. हे प्रशिक्षण पहिली ते पाचवी तसंच सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी इयत्तांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी आहे. पाच दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस दोन हजार तेवीसचा राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण दोन हजार चोवीसचा राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमता आधारित मूल्यांकन, संकल्पना आणि कार्यनीती, क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया यासारख्या विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन होणार आहे. समन्वयक म्हणून विस्तार अधिकारी डी के देसाई, सहाय्यक समन्वयक म्हणून इक्बाल जमादार, सचिन सावळवाडे, सलीम मुल्लाणी काम पाहतायत. दिनकर गुरव, शिवानी पेडणेकर, रोशन पाटील, राजेंद्र ढेरे असे सत्तावीस तज्ज्ञ प्रशिक्षक प्रशिक्षण देत आहेत. पहिल्या टप्प्यात सहावी ते बारावीमध्ये दोनशे ऐंशी तर दुसऱ्या टप्प्यात दोनशे सत्तर शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलंय. तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात पहिली ते पाचवीच्या अकराशे पन्नास शिक्षकांना तर सहावी ते बारावीच्या एकशे सहा शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक समन्वयक इक्बाल जमादार यांनी दिली.